लहान मुलांचा निरागसपणा इतका भावतो की ज्या वेळेला आपण लहान मूल बघतो त्या त्या वेळेला आपल्या त्याच्यामध्ये देवाचं अस्तित्व दिसतं. त्यांचं निरागस हसणं, त्यांचं निरागस दिसणं, इकडे तिकडे बागडणं आणि पाळण्यामध्ये जर का एखादं लहानसं बाळ असेल तर येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक पै पाहुण्याची त्याच्याकडे नजर जात असते. कोणी त्याला भेट म्हणून त्याच्या हातामध्ये 100 रुपये टेकवतं, कोणी त्याला उचलून पापेमुखे घेत असतं आणि या लहानशा बाळामुळे त्या घरातलं जे वातावरण आहे ते प्रफुल्लित होऊन गेलेलं असतं. त्या घरातले आजी आजोबा, त्या बाळाचे आई वडील, काका काकी सगळेजण मिळून या लहान मुलाच्या असण्याचा उत्सव साजरा करत असतात. परंतु प्रत्येक बाबतीमध्ये ही गोष्ट खरीच असते असं नाही. काही व्यक्तींना लहान मुलांचा पण इतका राग येतो की आपल्यासमोर असणारं मूल हे फक्त 4 महिन्याचं आहे हे देखील ते बघत नाहीत आणि एक जर का बापच इतका वाईट थराला जात असेल तर ही बाब निश्चितच गंभीर आहे आणि या संपूर्ण कुटुंब व्यवस्थेला हादरवणारी आहे. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता आपल्याला अशी घटना बघायची आहे. त्या घटनेमध्ये एक सुखी कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये 3 लहान लहान मुलं आहेत आणि आईबाप म्हणून हे दोघेही या मुलांचं संगोपन करत आहेत. आता आपल्याला जायचं आहे ही घटना बघण्यासाठी मुंबईमध्ये. मुंबईमध्ये कामराजनगर हा भाग आहे आणि हा भाग घाटकोपरमध्ये येतोय. आता मुंबई आहे तर मुंबईमध्ये रोजचं जगणं जे आहे हे अतिशय कठीण आहे, कारण रोजच्या जगण्यासाठी प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो, रोजच्या रोज कमवून आणावं लागतं आणि ज्यांचं पोट त्यांच्या हातावरती आहे तर त्यांना रोजच्या रोज काही ना काही कमाई ही करावीच लागते. आणि जर का एखाद्या दिवस जरी कमाई झाली नाही किंवा काही पैसा हाताशी लागला नाही तर पुढचा दिवस या कुटुंबासाठी नक्कीच कठीण असतो. अशामध्येच संजय कोकरे ही जी व्यक्ती आहे याला 3 मुलं आहेत, त्याची बायको आहे आणि सुखाचा संसार चालू आहे. आता यांच्या संसार वेलीवरती हळूहळू 3 अपत्य जन्माला आलेली आहेत आणि जी तिसरी मुलगी आहे हिचं नाव आहे श्रेया आणि ही आता जेमतेम 4 महिन्याची होत आलेली आहे. आता या मुलीकडे बघून हे दोघेही यांचं आयुष्य चालू आहे. अजूनही 2 मुलांची जबाबदारी आहे आणि आता हे तुम्ही समजून घेऊ शकता की एखाद्या दाम्पत्याला 3 मुलं असतील तर एकंदरपणे या आईबापावरती किती मोठी जबाबदारी आलेली असते. या संदर्भामध्ये या दाम्पत्याला तिन्ही मुली होत्या की या 3 अपत्यांपैकी किती मुली किती मुलं अशा स्वरूपामध्ये माहिती उपलब्ध होऊ शकलेली नाही आहे. परंतु अशी माहिती समोर येत आहे की या मुलीची आई म्हणजे ही जी छोटी श्रेया आहे हिची आई काही कामानिमित्त घराच्या बाहेर गेलेली असताना हा जो बाप आहे हा याच्यावरती जबाबदारी टाकून ही आई घराच्या बाहेर पडलेली आहे. ती बायको तिच्या नवऱ्यावरती विश्वास ठेवू शकते. याचं कारण असतं की ही जी जन्म दिलेली आपली लेकरं आहेत, जशी आपण आई आहोत तसं हा लेकरांचा बाप आहे. तर एक वेळ आई आणि बाप हे दोघेच या मुलांसाठी इतकं निर्धास्त ठिकाण असतं की त्याहीपेक्षा या मुलांसाठी निर्धास्त असं ठिकाण कोणतंही नसतं. त्याच्यामुळे ही आई त्या मुलीला तिच्या बापाकडे ठेवून घराच्या बाहेर कामासाठी गेलेली आहे. ती घरात आलेली असताना मग तिचं लक्ष पाळण्याकडे गेलंय आणि तिच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे की आपलं मूल हालचाल करत नाहीये, ती झोपलेली आहे की काय असं तिला वाटलं असेल. काही वेळ गेलाय, पुन्हा एकदा तिच्या लक्षात आलेले आहे की तिच्या मुलीची काही केल्या हालचाल होत नाहीये. आता लहान मुलं जरी झोपलेली असतात तरी झोपेमध्ये ती 50 वेळा इकडे तिकडे करत असतात, त्यांच्या हातापायाची हालचाल चालू असते. त्याच्यामुळे मग या स्त्रीने, त्या आईने त्या छोट्याशा लहानगीला उठवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला तिच्या लक्षात आलेली गोष्ट आहे की आता आपली मुलगी काही हालचाल करत नाहीये. आता हे सगळं बघून मग तिच्या दृष्टिकोनातून तिने जी तपासणी आहे ती केलेली आहे आणि ती ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी उभी कोसळलेली आहे. तिची आता कालवा कालव झालेली आहे, आरडाओरडा झालेला आहे आणि इतर जे शेजारी पाजारी आहेत यांना बोलावून घेतलेले आहे, जमा झालेले आहेत. आणि त्यावेळेला मग कोणीतरी या गोष्टीची जी खबर आहे पोलीस स्टेशनला दिली आहे. त्यावेळेला मग पोलिसांची जो तपास आहे, संशय या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. आणि मग पोलिसांनी वेगळ्या अँगलने या संपूर्ण प्रकरणाला घेतलेला असताना पोलिसांच्या एक धक्कादायक गोष्ट समोर आलेली आहे की हा जो या लहानगीचा बाप आहे, या बापानेच या छोट्याशा मुलीची हत्या केलेली आहे असं पोलिसांच्या निदर्शनास आलेलं आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. आता पोलिसांसमोर दिलेल्या कन्फेशनमध्ये त्याने असं सांगितलेलं आहे की पाळण्याच्या दोरीनेच त्याने त्याच्या लहानग्याचा गळा घोटलेला आहे आणि तिला त्या ठिकाणी ठार मारलेलं होतं. आता आपल्या सगळ्यांसाठी ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की रक्ताची नातीच जर का इतकी भयानक काम करून जात असतील तर इतर जे आगंतुक आपल्याला भेटतात बाहेरच्या लोकांवरती आपण कसा काय विश्वास ठेवायचा. आणि या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपल्याला अधिक माहिती देखील असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घेत राहा. धन्यवाद.